असं कोणतं फूड आहे की अ, नेहमी क्रेव करतेस तू आणि काही असू दे, when you are feeling low किंवा काही एक फूड जे नेहमी क्रेव होतच तुला, ते काय? What type?
Panipuri.
Panipuri.
मला विचार पण करायची गरज नाही. इनफॅक्ट काल संध्याकाळी उगाच खाल्ली मी पाणीपुरी, काही गरज नव्हती. बस पाऊस पडत होता आणि मी मागवली. म्हणजे बाहेर पण युजली मला मागवायला नाही आवडत, कारण तिथेच फ्रेश फ्रेश.
ठेल्यावर जाऊन.
हां, एक्झॅक्टली.
हां, हां.
पण पाणीपुरी मला, चाट बेसिकली मला खूप आवडतं. आणि आता आंब्याचा सीझन आहे, तर काय सांगू तुला, एका दिवसात अगं तीन तीन चार चार आंबे खाते मी.
कोण म्हणाला मला ही डाएटवर आहे?
तीन तीन चार चार आंबे खाते Me.
Strict diet.
So but I don't like to restrict because आमरस आणि आंबे आवडतात आणि सीझनल आहेत तर खायचे. So I would say chaat.
Yes. आणि नेहमीच आम्हाला तुझा ना अभिमान वाटतो की अ, हिंदी वेबसिरीजमध्ये तू आपला मराठीपणा जपलायस. त्या सेटवर किंवा आता ह्या छळकपटच्या सेटवर गेल्यावर मराठी काहीतरी पदार्थ तू घरून नेलायस आणि तो सगळ्यांना इतका आवडला आणि अनयुज्युअल सगळ्यांना होता, असं काही आठवणी आहेत का?
ॲक्च्युली शूटिंगचं ड्युरेशन खूप कमी होतं, जास्त ड्युरेशन नव्हतं शूटचं.
हम्म.
आम्ही पाचगणीला शूट केलं. सो काही मुंबईत आणि काही पाचगणीमध्ये शूट केलं. सो इंटरेस्टिंगली सेट फूडमध्ये ऑलरेडी महाराष्ट्रीयन टच होताच.
महाराष्ट्र. वाव. हम्म.
आणि ज्या विलामध्ये मी राहत होते तिथे ते पांढरा रस्सा, तांबडा रस्सा बनवत होते.
ओ हो हो.
आणि इनफॅक्ट मी माझ्या टीमला सांगत होते की कोल्हापूरची स्पेशालिटी ही आहे. आणि मला असं वाटतं की लोकांना मराठी पदार्थ म्हणजे फक्त मिसळपाव, वडापाव एवढंच माहिती आहे.
येस.
बट साधं घरगुती मराठी जेवण म्हणजे माझ्या घरी गवारची भाजी, भोपळा भोपळा हे तर सगळं, भरली वांगी, दिस is Marathi ना.
हो. हो. Yes. येस.
मराठी म्हणजे फक्त वडापाव नाही.
हम्म.
सो I think हे एज्युकेशन मी दिलं थ्रू फूड की मराठी कुझिन किती डायव्हर्स आहे.
येस.
कोकणातलं वेगळं आहे, मालवण वेगळं आहे. आणि माझ्या घरी पप्पा आणि मला खूप आवडतं. आम्ही खरंच म्हणजे खूप असं एफर्ट घेऊन जातो. आईला तेवढं इंटरेस्ट नाही आहे खाण्यात, पण ती एन्जॉय करते आम्हाला बघताना. सो I think automatically शूटच्या ड्युरेशनमध्ये सगळ्यांनी ट्राय केलंच होतं सगळं.